तपोवनातील झाडं वाचवण्यासाठी आता अभिनेता Sayaji Shinde देखील नाशिककरांच्या झाडं वाचवा मोहिमेत सहभागी झालेले आहेत आणि अगदी झाडांना मिठी मारून नाशिककरांकडून चिपको आंदोलन केलं जात आहे. सर, खरं तर गेल्या काही दिवसांपासून हे जन आंदोलन जे आहे ते सातत्याने वाढत आहे. तपोवनातील 1800 झाडं तोडण्याचा जो निर्णय त्याला विरोध केला जातोय. आज आपण नाशिकमध्ये आलेला आहात, काय भूमिका असणार आहे?
नाही, इथं जे Sadhugram कुंभमेळा होणार आहे त्याच्यासाठी झाडं तोडायची गरज नाही. इतक्या उजाड जागा आहे, तिथं Sadhugram बांधलं आणि कुंभमेळा केला तर काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे एकही झाड तुटता कामा नये. ही जी भूमिका नाशिककरांची आहे, त्यांचा जो अभ्यास आहे कायदेशीररित्या सगळ्या बाजूने झटताय, त्याला सपोर्ट करण्यासाठी मी आलो आहे. महाराष्ट्रात जगात कुठेही झाड तुटता कामा नये. झाड राहिलं, मुळात झाड आहे म्हणून माणसं आहेत. माणसं गेल्याने झाडांना फरक पडणार नाही, पण झाडं गेली तर माणसांना खूप फरक पडणार, माणसं जगूच शकणार नाही.
एकूणच आपण बघितलं तर प्रशासनाचं म्हणणं आहे की जी झाडं मध्ये येत आहेत Sadhugram उभारणीसाठी तीच झाडं तोडली जातील, सर्व झाडं तोडली जाणार.
हो, त्याची गरजच नाही हो. इतक्या मोकळ्या जागा पडल्या तिथं Sadhugram बांधल्याने काय फरक पडणार आहे? ही झाडं, छोटी झाडं, 10 वर्ष झाडं, 15 वर्ष, हे सगळे खेळ आहेत नुसते आणि ही फसवणूक आहे. आणि परत जे 14 नोव्हेंबरला जे काही टेंडर काढले आणि ते 30 वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर ते करते, ही तर निव्वळ फसवणूक आहे ना. म्हणजे याचं ताबडतोब पालकमंत्री आपले Girish महाजनांनी सांगावं बाबा जनतेला की ही काय फसवणूक आहे, कारण ह्या सगळ्या लोकांची भावना आहे की हे काहीतरी फसवलं आहे. यातलं खरं खोटं काय, पण मला बघितलं तर असं वाटतं की अरे हा हिडन अजेंडा असा चाललाय, हे चालतं का म्हणे? आपणच आहोत ना सगळे, का तुम्ही काय आभाळातनं पडलाय ना आम्ही काय जमिनीतनं आलो असं थोडी आहे. त्यामुळे फसवू नका.
Girish महाजनांचं म्हणणं आहे की जी झाडं तोडली जातील त्या बदल्यात 15,000 झाडं आम्ही लावणार आहोत.
नाही, ह्या चेष्टा करून खूप झाल्यात शासनाने, त्याचा तपासण्याचा हिशोब नाही आपल्याकडं. हे माझं कायमचं म्हणणं आहे की गेल्या 70 वर्षाचा हिशोबच आपल्याला मागता येत नाही. पण ते काही असू द्या, तुम्ही किती कमवलं, तुम्ही किती फसवलं, काय केलं तर तुम्ही 500 वर्ष जगणार नाही, आपण तेवढेच जगणार आहोत. मग तुम्ही वडापाव खाल्ला काय आणि तुमच्या घरात 500 महाल असले काय, शेवटी तुम्ही ऑक्सिजनवर आणि अन्नावरच जगणार, तर ते झाडापासून मिळतं, ह्याचं भान ठेवा आणि चांगलं वागा.
एक्झिबिशन सेंटर या ठिकाणी उभं केलं जाईल अशा पद्धतीचा दावा केला जातोय. काही कागदपत्र आपण
नाही नाही नाही, झाड तोडता कामा नये. बाकी ते ढगात गेलं एक्झिबिशन सेंटर आणि ढगात गेल्या सगळ्या गोष्टी, आपलं काय घेणं देणं नाही. झाड तुटता कामा नये.
हे आंदोलन ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस मुख्यमंत्री असतील किंवा Girish Mahajan असतील यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेला होता की दिशाभूल केली जाते लोकांची झाडं तोडण्यासंदर्भामध्ये.
नाही, काही पर्यावरणप्रेमी जरा चुकीचं वागतायत की ते झाडाची बाजू न घेता झाडाची बाजू घेतली असं दाखवतात ना, त्यांनी पण असं करू नये की नीट बाजू घ्यावी. आपलं बाकीच्या गोष्टींबद्दल आपलं काही म्हणणंच नाही ना. राज्य कसं करावं, काय करावं, निवडणुका कशा कराव्या, ह्याचं आपलं काय म्हणणं नाही. आपलं म्हणणं एवढंच आहे, झाड तुटता कामा नये.
झाड तुटता कामा नये अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती Sayaji Shinde यांनी घेतलेली आहे आणि नाशिककरांच्या आंदोलनामध्ये नाशिककर हाक देतील तेव्हा Sayaji Shinde देखील या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी होतील अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.